नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भारतीय स्टेट बैंक आश्वी बुद्रक येथे सखी ग्राहक सेवा केंद्र यांची निवड करण्यात आली. आश्वी बुद्रक विभागातील सर्वांसाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की सारिका शिंदे या आपल्या नवीन सखी सीएसपी आहेत. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी व अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांच्या आदेशानुसार संपूर्ण मध्ये सखी सीएसपी ही नवीन संकल्पना रुजू झाली आहे. संपूर्ण भारतातून वरील कार्यक्रमासाठी एकूण सत्तावन्न भारतीय स्टेट बँकेचे सखी ग्राहक सेवा केंद्र यांची आश्वी बुद्रुक येथे निवड करण्यात आली होती. महाराष्ट्रामधून दोन सखींची निवड झाली होती. त्यापैकी एक आपल्या अहिल्यानगर रिजनच्या सारिका शिंदे मॅडम आहेत. तसेच आमच्या नाशिक विभागातील सुद्धा एका सखी याची निवड करण्यात आली होती. यामध्ये स्वतः अर्थमंत्री यांनी प्रत्येक सखीसोबत संवाद साधण्याचा प्रयत्न केला. आपल्या छत्रपती संभाजीनगर विभागातून आपण महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त सखींना ग्राहक सेवा केंद्र मागील पंधरा दिवसात दिले आहेत आणि हा निरंतर चालत राहण्याचा उपक्रम आहे. त्यामुळे समाजातील होतकरू स्वयंसहायता समूहातील बचत गट सदस्य किंवा पदाधिकारी अशा महिलांना आपल्याला सखी ग्राहक सेवा केंद्र देता येते. या सर्व ग्राहक सेवा केंद्र यांना भारतीय स्टेट बँकेकडून दहा टक्के जास्तीचे कमिशन देण्यात येणार आहे. अनेक महिला आपल्या सखी ग्राहक सेवा केंद्र करतात आकर्षित होत आहे. नुकताच आपण जागतिक महिला दिन आठ मार्च रोजी साजरा केला. त्यामध्ये प्रत्येक शाखेने किमान एक सखी ग्राहक सेवा केंद्र स्वतः निवडावं एवढी अपेक्षा या निमित्ताने करणे गरजेचे आहे. आश्वी बुद्रुक ग्रामपंचायत संवाददाता सुनील घोडेकरची रिपोर्ट.